Sarvmanthan news Maharashtra.
Rahuri तालुक्यातील कमानीचा रंग रातोरात बदलला. पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना जातीयवाद्याकडून सलामी. अहमदनगर जिल्ह्यातील राहुरी पोलीस ठाण्यात आजच हजर झालेले पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना तालुक्यातील वाघाचा आखाडा आणि टाकळी मिया परिसरातील काही लोकांनी पहिल्याच दिवशी जातीयवादीची सलामी दिली. त्या ठिकाणी एका कमानीला भगवा रंग दिल्याने पोलीस प्रशासनाची चांगलीच धावपळ उडाली होती. पोलीस निरीक्षक संजय ठेंगे हे यांनी दिनांक 17 जानेवारी 2024 रोजी सकाळी राहुरी पोलीस ठाण्याचा पदभार घेण्यासाठी तालुक्यात हजेरी लावली. त्याचवेळी तालुक्यातील वाघाचा आखाडा आणि टाकळमिया येथे जातीयवादाची ठिणगी पडल्याने चांगलाच तणाव निर्माण झाला होता. वाघाचा आखाडा आणि टाकळी मिया या दोन्ही गावाच्या सीमा रस्त्यावर मियासाहेब बाबा पादुका हे धार्मिक स्थळ आहे. त्या ठिकाणी रस्त्यावर एक कमान आहे. काही समाजकंटकांनी रात्रीच्या दरम्यान त्या कमानीला पूर्वी असलेला रंग बदलून दुसरा रंग दिला. सदर प्रकार सकाळी उघडकीस आल्याने दोन्ही गावचे नागरिक घटनास्थळी जमा झाले होते. त्यामुळे दोन्ही गावात तणाव निर्माण झाला. यावेळी जमा झालेल्या दोन्ही गावातील काही समंजस्य नागरिकांनी शांततेची भूमिका घेऊन कमान व धार्मिक स्थळाला पूर्वी जो रंग होता तोच रंग परत दिला जाईल अशी भूमिका घेतली. त्यामुळे सध्या तरी परिस्थिती शांत आहे. घटनेची माहिती मिळताच श्रीरामपूर येथील उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर बसवराज शिवपूजे, पोलीस निरीक्षक संजय सोनोने, पोलीस उपनिरीक्षक पोपट कटारे, धर्मराज पाटील, समाधान पडोळ, हवालदार अशोक शिंदे, दादासाहेब रोहकले, रवींद्र कांबळे आदींसह पोलीस फौज फाट्यासह दाखल झाले होते. राहुरी पोलीस ठाण्यात नुकतेच हजर झालेले पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन ताबडतोब घटनास्थळी धाव घेऊन दोन्ही गावाच्या ग्रामस्थांची चर्चा करत शांततेचे आवाहन केले. सध्या दोन्ही गावात शांतता असून घटनास्थळी दंगल नियंत्रण पथकासह पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात करण्यात आलाय. पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी दोन्ही गावात शांतता असून नागरिकांनी शांतता ठेवून पोलीस प्रशासनास सहकार्य करण्याचे आवाहन केले आहे. मात्र पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी पहिल्याच दिवशी तालुक्यातील काही समाजकंटकांकडून स्वागताची सलामी देण्यात आली याची चर्चा तालुक्यात सुरू आहे. मात्र पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना पहिल्याच दिवशी तालुक्यातील काही समाजकंटकांकडून स्वागताची सलामी देण्यात आली याची चर्चा तालुक्यात सुरू आहे. Sarvmanthan news Maharashtra, Rahuri, Ahmednagar.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.